हा महाराष्ट्र आहे माझा देश वीराचा. हा महाराष्ट्र आहे माझा देश शुभाचा. इथे जन्मले शिवाजी नरवीर तानाबाजी. इथे जन्मले शिवाजी नरवीर तानाबाजी. धन्य भगवा झेंडा त्यांचा, धन्य भगवा झेंडा त्यांचा, माझा देश शुभाचा. हा महाराष्ट्र आहे माझा, माझा देश शुभाचा. शेलार मामा आणि मावळे वीर मातेची ही बाळे. शेलार मामा आणि मावळे वीर मातेची ही बाळे. धन्य गनिमी कावा त्यांचा, धन्य गनिमी कावा त्यांचा, माझा देश शुभाचा. हा महाराष्ट्र आहे माझा, माझा देश शुभाचा. झाशीची राणी शूरवीर पुत्र बांधुनी पाठीवर. झाशीची राणी शूरवीर पुत्र बांधुनी पाठीवर. अहिल्याबाई होळकरांचा, अहिल्याबाई होळकरांचा, माझा देशवीराचा. हा महाराष्ट्र आहे माझा, माझा देश शुभाचा. शाहीर रामहारी कवीचा पोवाडा मी गातो वीरांचा. शाहीर रामहारी कवीचा पोवाडा मी गातो वीरांचा. संदेश बीडी चव्हाण सरांचा, संदेश बीडी चव्हाण सरांचा, माझा देश शुभाचा. हा महाराष्ट्र आहे माझा, माझा देश शुभाचा. हा महाराष्ट्र आहे माझा, माझा देश शुभाचा.